आणि आता एक मोठी महत्त्वाची बातमी हाती येते. पुण्यातल्या कोरोनाबाधितांची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होताना दिसते. तर जम्बो रुग्णालयाचा घाट घातलेला असतानाही अनेक रुग्णांवर उपचाराच्या अभावी जीव गमावण्याची वेळ येते. अशाच काही घटना कालही घडल्या, आजही घडतायत. दरम्यान याच जम्बो रुग्णालयातील सुविधांच्या बद्दल पुण्याचे विभागीय आयुक्त Saurabh Rao यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुण्यातील जम्बो हॉस्पिटलवरून जो काही गोंधळ सुरू आहे त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी थेट विभागीय आयुक्त Saurabh Rao सर आहेत. सर, मला सांगा, जम्बो हॉस्पिटलची जबाबदारी नेमकी कोणाची आहे, पालिकेची की PMRDAची?
उभारणी केल्यानंतर त्याच्या संचलनासाठी PMRDA मार्फत हा Pune म्युनिसिपल कॉर्पोरेशन इथे हस्तांतरित झालेला आहे. जरी हा PMCला हस्तांतरित झालेला आहे तरी जम्बो फॅसिलिटीची संयुक्त जबाबदेही आम्ही सगळ्यांची आहे. म्हणजे विभागाचे प्रशासकीय प्रमुख म्हणून मी त्याची स्टेअरिंग कमिटीचा अध्यक्ष आहे आणि जे राज्याचे विविध खात्यांचे अधिकारी कर्मचारी तसेच महानगरपालिकेचे रिसोर्सेस त्यांचे अधिकारी कर्मचारी आणि खाजगी ऑपरेटर्स यांची मदतीने या सर्व्हिसला व्यवस्थित पद्धतीने चालवणे आणि तसेच तिथे जे रुग्ण आहेत, जे नागरिक आहेत त्यांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देणे हा आमचा संयुक्त दायित्व आहे. संस्थेवर कंट्रोल करण्यासाठी एक कार्यकारी समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि याचे व्यतिरिक्त सध्या त्वरित उपाय म्हणून उद्यापासूनच तिथे 8-8 तास ड्युटीवर आम्ही 3 डेप्युटी कलेक्टरसुद्धा डिप्लॉय करत आहेत. संस्था जे आहे संस्थेकडून व्यवस्थित पद्धतीने काम करून घेणे ते आमची जबाबदेही आहे आणि मग याच्यासाठी राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक तिथे अतिरिक्त मदत म्हणून करणे, महानगरपालिकेच्या कंट्रोल रूम तिथे तयार करणे, जे नागरिक किंवा रुग्णांचे नातेवाईक येतात त्यांना योग्य माहिती देण्यासाठी तिथे ऑडिओ व्हिडिओ कक्ष तयार करणे, हे सगळे निर्णय आता आपण घेतला. आज रात्रीपासून तिथे ही व्यवस्था उभी होणार. उद्या सकाळपासून तिथे आमचे म्हणजे आमची जे संयुक्त टीम आहे ते तिथे सुद्धा तिथे बसतील आणि तसेच संस्थेमार्फत जेवढे आवश्यक मनुष्यबळ पुरवणे अपेक्षित होता त्यामध्ये निश्चितरित्या काही कमतरता आहे, त्याच्यासाठी संस्थेला नोटीसही देण्यात आली आहे. मात्र संस्थेला नोटीस देऊन आमचा दायित्व संपत नाही. शेवटी हा एवढा मोठा एक व्यवस्था आपण उभे केली आहे, त्याच्या सुचारू संचलनासाठी संस्थेला हातभार लावणे, महानगरपालिकेचे काही डॉक्टर्स उपलब्ध करून देणे, ससूनकडून काही तात्पुरता डॉक्टर्स उपलब्ध करून देणे, हे सर्व मदत आम्ही करत आहोत.
त्या संस्थेचे बाउन्सर कोणालाही आत येऊ देत नाही. साधी एक कोविड टेस्ट नसेल तर लगेच मागं पिटाळलं जातं. म्हणजे हा जो कोऑर्डिनेशनचा तिथला अभाव आहे.
तो कोविड हॉस्पिटल आहे म्हणून ते कोविड टेस्ट विचारतात. मात्र आज तिथेही सुद्धा सूचना दिली आहे की जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी लोकांचे नीट वागणूक केली पाहिजे. तसेच जे नातेवाईक आहेत, आजची बैठकीमध्ये दीनानाथ मंगेशकरचे प्रमुख, नवले हॉस्पिटलचे प्रमुख यांना सुद्धा आम्ही निमंत्रित केला होता.
आणि त्यांच्याकडे नातेवाईकांना दिवसभरमध्ये दोनदा ब्रीफ करण्याचा सिस्टम आहे. उद्यापासून आम्ही दिवसभरमध्ये तीनदा नातेवाईकांना ब्रीफ करण्याचा सिस्टम ठेवत आहोत.
जम्बो कोविड हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने कधी चालू होणार? कारण सांगितलं गेलं 200 ICU bed असतील, 600 ऑक्सिजन बेड असतील, वस्तुस्थिती तशी नाही आहे, अजून निम्म्या क्षमतेने ती चालत नाही. ते कधी चालेल?
सध्या 300पेक्षा जास्त पेशंट्स ऑलरेडी आहे आणि 300 पेशंट्स वरून 800पर्यंत घेऊन जायला थोडासा आम्हाला वेळ लागेल. एकदा स्टेबिलिटी आली की आपण हळूहळू वाढवू.
आता व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटे सर, चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
अपेक्षा आहे की प्रशासन अधिक सतर्क होईल आणि वेळेवर गोष्टी सर्वसामान्यांना उपलब्ध होतील. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा आणि हा घराबाहेर पडताना मास्क बांधा, हात वारंवार धुवा, तरच कोरोनाचा पराभव करता येईल.